एकच ब्रँड भुजबळ ब्रँड, एकच ब्रँड भुजबळ ब्रँड. भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्राचे नेते माननीय नामदार भुजबळ साहेब यांनी काल महाराष्ट्राच्या नेतृत्व करत असताना अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपदी काल शपथ घेतली. त्यानिमित्ताने आज आम्ही सर्व मिळून, सर्व समाज मिळून या ठिकाणी आम्ही जल्लोष करत आहोत. आणि खऱ्या अर्थाने आज 6 महिन्याच्या काळामध्ये आज खरं पाहिलं तर सत्य परेशान होत आहे, पराजित नाही या म्हणीप्रमाणे आज आम्हाला न्याय मिळालेला आहे. म्हणून या ठिकाणी सर्व समाज बांधवांच्या वतीने आम्ही या ठिकाणी आज जल्लोष करत आहोत.
कशा पद्धतीने जल्लोष साजरा केला, काय केलं?
आज आम्ही या ठिकाणी सुभाष भाऊंच्या नेतृत्वाखाली फटाके फोडून, पेढे वाटून आज आम्ही या ठिकाणी सर्व समाज महाराष्ट्रातीलच सर्व, आज माजलगाव आपलं बीड जिल्ह्यातीलच नाही तर महाराष्ट्रामधील सर्व समाजाच्या ठिकाणी या ठिकाणी जल्लोष होत आहे.
आनंदोत्सव साजरा करत असताना एकमेकांना पेढे त्या ठिकाणी भरले गेले, फटाके त्या ठिकाणी वाजवले गेले, वाजंत्री या ठिकाणी होते आणि चांगल्या उत्साहामध्ये नामदार भुजबळ साहेब यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत केलेलं आहे आणि त्यांचं अभिनंदन एक प्रकारे केलेलं आहे. सरकारनं उशिरा का होईना परंतु हा न्याय दिलेला आहे आणि त्यामुळं आम्ही नामदार भुजबळ यांना या ठिकाणी बळ देत आहोत या माध्यमातून. त्याचबरोबर फडणवीस सरकार यांचे आभार मानत आहोत. अजितदादा असतील किंवा एकनाथ शिंदे असतील यांचेही आम्ही या निमित्तानं आभार मानत आहोत. मोदी सरकारनं जो निर्णय घेतलेला आहे जातनिहाय जनगणनेचा, हा सुद्धा या ठिकाणी पूरक ठरलेला आहे आणि म्हणून भाजपचं सरकार हे आम्हाला आमचं सरकार वाटू लागलं आहे असं या निमित्तानं मला.